नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. समुद्रकिनारी अभिजीत सावंत-गौतमी पाटील यांचा रोमांस सोशल मीडियावर घालतोय धुमाकूळ. संगीत विश्वात वीस वर्ष पूर्ण करून आपल्या आवाजानं प्रेक्षकांना मोहित करणारा एव्हरग्रीन गायक अभिजीत सावंत आणि महाराष्ट्राची लाडकी नृत्यांगना गौतमी पाटील यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यात ते दोघेही समुद्रकिनारी रोमांस करताना दिसत आहेत. यानंतर सध्या प्रेक्षकांमध्ये विविध चर्चांना उधाण आलंय. आता या चर्चांना पूर्णविराम मिळालाय, कारण अभिजीत सावंत आणि गौतमी पाटील लवकरच एका दमदार प्रोजेक्टमध्ये एकत्र दिसणार आहेत. या दोघांचा एक खास ए I look असलेला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असून प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. समुद्रकिनारी अभिजीत सावंत आणि गौतमी पाटील यांचा रोमांस असणारा हा व्हिडिओ नेमका कोणत्या गाण्याचा भाग आहे? गौतमी सोबत आता अभिजीत कोणतं नवीन गाणं घेऊन येतोय, हा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. याचं उत्तर लवकरच प्रेक्षकांना मिळणार आहे.